आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
राजे उमाजी नाईक यांना मरणोत्तर भारतरत्न देण्याची मागणी, नांद्रे येथे जयंती सोहळ्याचं आयोजन. आद्य क्रांतीवीर राजे नरवीर उमाजी नाईक यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा, अशी मागणी उद्योजक प्रदीप मदने यांनी नांद्रे, तालुका मिरज येथे केली. यासाठी नांद्रे ग्रामपंचायतीने ठराव मंजूर करून तो शासनाकडे सादर करावा, अशी सूचनाही त्यांनी केली. MM ग्रुप नांद्रे यांच्या वतीनं आयोजित राजे उमाजी नाईक यांच्या जयंती सोहळ्यात ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात सामूहिक अभिवादनाने झाली. यावेळी राजे उमाजी नाईक यांच्यासह सर्व महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्यांच्या शौर्याचे स्मरण करण्यात आले. प्रदीप मदने यांनी उमाजी नाईक यांच्या योगदानाला उजाळा देत जर इंग्रजांनी त्यांना फाशी दिली नसती तर ते दुसरे शिवाजी महाराज म्हणून घडले असते, असे गौरवोद्गार काढले. त्यांनी रामोशी समाजातील तरुणांना उमाजी नाईक यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवण्याचं आवाहन केलं. या जयंती सोहळ्याला नांद्रे विकास सोसायटीचे चेअरमन राहुल सकळे, माजी उपसरपंच अमित पाटील, सोसायटीचे व्हाईस चेअरमन शशिकांत एडके, संचालक अमित पाचोरे, कलगोंडा पाटील, मधुकर यादव, अरविंद कुरणे, श्रेणिक खवाटे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप मदने, जगन्नाथ ढाले, सत्तार मुजावर, रमेश साळुंके, प्रशिक काकडे, रंजना कांबळे, विक्रम मोहिते, सतीश मदने, सूरज मुल्ला, निलेश महाजन, सूरज भोरे, परशुराम कांबळे आणि सर्व समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.